आहे, याविषयी माहिती द्या.
मी सुबोध आचार्य, आमदार सांस्कृतिक महोत्सव, माननीय प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतून आमदार सांस्कृतिक महोत्सव आम्ही मध्य नागपुरात घेतो आहे. मी सुबोध आचार्य त्याचा संयोजक आहे. माझ्या बाजूला हिंदू रक्षा समितीचे प्रमुख माननीय आपलं सुनीलजी काबरा आहेत, त्याच्यानंतर राहुलजी आसरे आहेत, अक्षयजी ठवकर, मोंटीजी गंडेजा, अथर्वजी त्रिवेदी आणि संजयजी चिंचोले. आपल्या सर्वांना माहिती असेल की एक वर्ष प्रभू रामचंद्राच्या मंदिराला पूर्ण झालं. त्या मंदिराला एक वर्ष पूर्ण झालं, त्या निमित्ताने वर्धापन दिन सोहळा म्हणून मागल्या वर्षी जसा हिंदू समाजाने स्वयंस्फूर्त सर्व कार्यक्रम प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या संदर्भातला घेतला होता, त्याचा विसर होऊ नये म्हणून येणाऱ्या या 22 तारखेला जसा मागल्या वर्षी हंसराज रघुवंशी यांचा कार्यक्रम भक्ती संगीताचा आम्ही घेतला होता, तसाच कार्यक्रम येणाऱ्या 22 तारखेला बडकत चौकात संध्याकाळी 6 वाजता कन्हैयाजी मित्तल सुप्रसिद्ध भजन गायक आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे. मी सर्व धर्मप्रेमी लोकांना, सर्व जनतेला, सर्व मठमंदिरातल्या सर्व लोकांना आणि सर्व व्यापारी वर्गाला, सर्व तरुण वर्गाला आव्हान करतो की येणाऱ्या 22 तारखेला बडकत चौकात संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. एक फार चांगला कार्यक्रम आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला निमंत्रित आहात.
प्रमुख पाहुणे कोण राहणार आहेत?
प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला आमचे केंद्रीय मंत्री, आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब, त्याच्यानंतर आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आमच्या नागपूर शहराचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, तसेच आमचे मध्य नागपूरचे आमदार माननीय प्रवीणजी दटके, माजी आमदार माननीय विकासजी कुंभारे, माननीय गिरीशजी व्यास, तसेच आमचे नेते माननीय मोहनभाऊ मते, त्याच्यानंतर कृष्णाजी खोपडे आणि आमचे शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बंटीजी कुकडे असे सर्वजण या प्रमुख कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहेत. या सर्व कार्यक्रमात ते सर्वजण सहभागी होतील.
माझा एक प्रश्न आहे, विरोधकाचे सुद्धा दोन आमदार नागपूर शहरामध्ये, त्यांना निमंत्रण देणार?
आम्ही त्यांना पण निमंत्रण देऊ, त्यांनी पण यावं. हा सर्व प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा कार्यक्रम आहे वर्धन, त्यांनी पण यावं, आम्ही निमंत्रण देऊ त्यांना, त्यांचं स्वागत आहे.